स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच.
अरे हे काय?
म्हणजे काय सांग बरं, कोणी म्हटलंय?
अरे बाळ गंगाधर टिळकांनी.
चेस खेळायचंय?
ह्याच्या आवाजाला काय झालं?
मी यांच्या शॉर्ट फिल्म बद्दल बोलतोय. पोस्टर नाही पाहिलंस?
अरे चेस काय, टिळक काय, स्वराज्य काय, सगळा गोंधळ होतोय माझा.
तीच तर खरी गंमत आहे.
आणि ती पाहायची असेल तर आमची स्वराज्य two dot O short film पाहायला विसरू नको. सात डिसेंबरला D F W M एमच्या short film फेस्टिवलमध्ये आणि तुम्ही सर्वांनी पण या.
D F W M एमच्या short film फेस्टिवलमध्ये आणि तुम्ही सर्वांनी या.